लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
अयोध्या पार्कच्या प्लॉट विक्रीचा कारसेवकाच्या हस्ते शुभारंभ. पलूस आमणापूर रोडवर नवा प्रोजेक्ट. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना अयोध्येत संपन्न झाली. हा क्षण संपूर्ण भारत देश साजरा करीत आहे. या ऐतिहासिक क्षणाच्या औचित्याने अयोध्या पार्क प्लॉट विक्री शुभारंभ सोहळा आज पुदालेमळा, आमणापूर पलूस रोड येथे संपन्न झाला. या निमित्ताने कारसेवक नारायण निकम यांच्या शुभ हस्ते फीत कापून व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून हा प्लॉट विक्री शुभारंभ संपन्न झाला. या शुभारंभ सोहळ्यात श्री चौंडेश्वरी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे संस्थापक सूर्यकांत बुचडे, आनंदराव पुदाले, अविनाश बुचडे, गुंडाभाऊ पाटील, विशाल दिवटे, सागर रेपाळ, प्रशांत पाटील, विशाल म्हेत्रे, सुधीर बुचडे, किरण निकम, लक्ष्मण पाटील, तौफिक मुल्ला, विनय राजमाने, विक्रम पोळ, निखिल बुचडे, अक्षय बुचडे आदी मान्यवर, ग्रामस्थ, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन श्री चौंडेश्वरी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन चंद्रदीप बुचडे, प्रमोद बुचडे यांच्यासह परिवाराच्या वतीने करण्यात आले. या अयोध्या पार्कमध्ये प्लॉटला लागून लोकवस्ती, मुबलक पाणी सोय, वास्तुशास्त्रानुसार bungalow plots, clear marketable title, प्रवेशद्वार, सुरक्षित वॉल कंपाऊंड, स्ट्रीट लाईट, 60 फुटी मुख्य रस्ता, 20 फुटी अंतर्गत रस्ते, निसर्गरम्य परिसर, घरगुती लाईट अशा उत्तम सोयी सुविधा AYODHYA PARK Amanapur Road, Palus येथे उपलब्ध आहेत. प्लॉट बुकिंगसाठी प्रमोद बुचडे 8888088604, 9730987077 यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.